नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आहोत कुक सॅलड. तर कुक सॅलड बनवण्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये एक चमचाभर आपल्याला बटर घ्यायचं आहे. बटर छान मेल्ट होण्याची आपल्याला वाट पाहायची आहे. छान बटर मेल्ट झालं की बारीक चिरलेलं लसूण यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान आपला लसूण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्याचा आउटर शेल म्हणजे त्याचं जे बाहेरचं आवरण आहे ते छान असं क्रिस्पी झालं की आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा कप कांदा घेतलेला आहे. आता इथे साधारण एक चमचाभर आपण लसूण घेतलं होतं, त्याला आपण अर्धा कप कांदा घेतलेला आहे. आणि बाकीच्या सर्व भाज्या आपण ज्या यामध्ये घालणार आहोत, ज्या आपल्याला शिजवून हे सॅलड बनवायचं आहे, तर त्या सर्व भाज्या आपण साधारण अर्धा अर्धा कपच घेतलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपण इथे कच्चे मक्याचे दाणे, त्यानंतर आपण यामध्ये शिमला मिरची बारीक कापून घातलेली आहे आणि त्यानंतर आपण घालून घेणार आहोत गाजर. तर आता इथे तुमच्या चॉईसप्रमाणे ज्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे त्यावरती मी घालून घेतलेले आहेत बटन मशरूम, ज्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि यावरती आपण घालून घेणार आहोत बारीक चिरलेले टोमॅटो. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत काकडी. आता ह्या ज्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत त्यातल्या बऱ्याच भाज्या आहेत त्या कडक स्वभावाच्या आहेत आणि काही भाज्या आहेत त्या नरम पडणार आहेत. म्हणजे मशरूम किंवा टोमॅटो आणि काकडी ह्यांना थोडंसं पाणी सुटतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, तर गॅस मोठा करून घ्यायचा आहे आणि असं मस्त यांना मोठ्या आचेवरती छान आपल्याला ह्या सर्व भाज्या टॉस करून घ्यायच्या आहेत. तर साधारण दोन तीन मिनटं या भाज्या व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. यामध्ये जे बाकीच्या ज्या कडक भाज्या आहेत, जसं की आपण म्हणू शकतो शिमला मिरची आहे, गाजर आहे आणि कॉर्न्स आहेत, तर ते छान आपल्याला यामध्ये शिजवून पण आले पाहिजेत आणि त्यांचं आउटर शेल आहे ते मस्त असं नरम झालं पाहिजे. आता यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे, थोडंसं काळं मिरं पावडर घालून घ्यायची आहे आणि आता इथे आपण घालणार आहोत मिक्स हर्ब पावडर. तर इथे तुम्ही मिक्स हर्ब घालू शकता, ऑरिगॅनो घालू शकता तुमच्या चॉईसप्रमाणे. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला हे सॅलड बनवायला पाच ते सात मिनटाचा वेळ लागतो. छान आपल्या भाज्या अशा एकत्र झाल्या आणि थोडंसं यामध्ये पाणी सुटलं की आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकतात आपल्या भाज्या व्यवस्थित एकजीव झालेल्या आहेत, मीठ सर्व बाजूने त्याला लागलेलं आहे. आता अशा प्रकारे आपलं हे सॅलड तयार झालेलं आहे. ताबडतोब आपण यावर ना थोडेसे तीळ घालून घ्यायचे. तिळाने काय होतं, याला एक क्रंची असा छान असा बाईट येतो. आता छान तीळ असे घालून झाल्यानंतर लगेच गरमागरम सर्व करायचं आहे. तुम्ही टोमॅटो केचपबरोबर याला सर्व करू शकता किंवा तुम्ही प्लेनही याला खाऊ शकता. आणि जर एखादा पापड, नाचणीचा पापड मी ते ट्राय केलेला आहे, तर या प्रकारे तुम्ही याचं सॅलड जे आहे ते चाटच्या स्वरूपातही खाऊ शकता. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.